पीएमचे दोन हजार आणि नमोचे दोन हजार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. सकाळी सकाळी एवढी मोठी आनंदाची बातमी आजपर्यंत तरी कोणी दिली नाही, कारण नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आणि पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये असे एकूण मिळून चार हजार रुपये आज खात्यात जमा झाले असून त्याचे एस एम एस प्राप्त झाले आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला विश्वास बसणार नाही, त्यामुळे आम्ही थेट पुरावा या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. मित्रांनो, देशभरातील शेतकरी पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता कधी मिळणार याकडे लक्ष ठेवून होता, तर राज्यातील शेतकरी नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार याची वाट बघत आहे. तर मित्रांनो, याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता वितरित केला होता, तर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वितरित केला होता. मात्र आपण सध्या जर बघितलं तर पी एमच्या एकोणीसव्या आणि नमोच्या सहाव्या हप्त्याला बरोबर आज चार महिने होत असून बरोबर चार महिन्यांनी नमोचा असो की पी एमचा हप्ता वितरित होतो. तर मित्रांनो, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर असून आज त्यांनी शक्तिपीठ महामार्गाचं उद्घाटन करून पुणे येथून पी एमचा वीसवा आणि नमोचा सातवा हप्ता वितरित केला आहे. ते लाईव्ह दृश्य आपण पुढे पाहणारच आहोत. तर मित्रांनो, पंतप्रधान मोदींच्या हस्ते नमोचा सातवा आणि पी एमचा वीसवा हप्ता आज मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा झाला असून शेतकऱ्यांच्या खात्यावर सहा जुलै ते आठ जुलैपर्यंत जमा होण्याची शक्यता समोर आली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.